हॅलो मैत्रिणींनो, माझ्या कौशल्य चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज गणपती बाप्पासाठी रव्याचा प्रसादाचा शिरा बनवणार आहे. तर मग मी आता करते तो. कढई ठेवली गॅसवर आणि एक वाटी ही त्यात मी साजूक तूप टाकलं आहे. त्यासाठी एक वाटी त्याच वाटीने मी रवा घेतला आहे. आणि थोडंसं रवा भाजत आला का मग त्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे. एक केळी घेतली, केळीचे काप टाकते. रवा भाजला गेला इथे, हे बघा तूप सुटलं आहे रव्याला. त्यामध्ये एक वाटी दूध टाकते. केव्हाही साखर, तूप आणि रवा हे समप्रमाणात घ्यायचं. झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. त्यात आता एक वाटी साखर टाकायची. बघा इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झाला, छान असा चविष्ट. माझी रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला मी आता आमच्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवते. तर यावर मी तुळशीचं पान ठेवते आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवते. मी आता आमच्या गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यम समर्पयामी.